आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार. पहा, 100% खरी बातमी आलेली आहे, कारण 5 मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहे. मुख्यमंत्री म्हणाले की पुढे 8 दिवसात निवडणुका येणार, त्यामुळे आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळेच आम्ही बँकांना कडक आदेश दिलेले आहे. बँकांना सांगितल्यास सुट्टी मिळणार नाही, पैसे आजच्या आज जमा करा. मुख्यमंत्र्यांनी 410 कोटीचा चेक आज सकाळीच बँकांमध्ये वर्ग केलेला आहे, ज्यामुळे आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर महिन्याचे डबल पैसे जमा होणार. लाडक्या बहिणीसाठी अतिशय वेगवान निर्णय घेतला गेलाय, पण ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण हे वेगळ्या पद्धतीने होणार आहे. पूर्वीचे हप्ते सर्व बहिणीला मिळायचे, पण ऑक्टोबरचा हप्ता 2 नव्या नियमानुसार वाटप केला जाणार आहे. ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणीच्या 3 वेगळ्या सरकारने तयार केले आहेत. पहिले हप्ते सरसकट सर्व बहिणीला मिळायचे, पण ऑक्टोबरचा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. तसेच बँकांचा एक कडक नियम लागू झाला आहे. आता अशा बँक आहेत की ज्या बँकेत जर महिलांचं खातं असेल तर त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही. 8 बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होणार. 8 अशा बँका आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं आहे, ज्यामुळे ज्या बहिणींची खाती या 8 बँकेत असतील तर त्यांनी खाते बदलून घ्या, असे स्पष्ट आदेश देण्यात आले आहे. सरकारने पहिल्यांदाच बँकांची यादी जाहीर केली आहे. या यादीतील बँका जर असतील तरच पैसे येतील, अन्यथा पैसे मिळणार नाही. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या निधी वितरणाची सुरुवात स्वतः मुख्यमंत्र्यांनी केल्यामुळे बँका देखील खडबडून जाग्या झाल्या आहेत, ज्यामुळे आता महिलांना मेसेजेस यायला सुरू झाले आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानुसार आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा 12 जिल्हे अशा 3 टप्प्यात दररोज 12 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहेत. आता ज्या महिला आजच्या यादीतील 12 जिल्ह्यात राहत असतील त्यांना कोणत्याही क्षणी मेसेज येणार. फक्त त्यांचं बँक खातं या 8 बँकेत खातं नसणं गरजेचं आहे, कारण 8 बँक खाते आहे की ज्यामध्ये जर खातं असेल तर लाडक्या बहिणीला कोणताही लाभ मिळणार नाही, असं सरकारने सांगितलं. पूर्वी सर्व बँकेत पैसे यायचे, पण आता हे पैसे सर्व बँकेत येणार नाही. 8 बँक अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांचे खाते आहेत, त्या बँकांचे खाते आता पूर्णतः रद्द करण्यात आले आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी बँकांना कडक आदेश दिल्यामुळे बँकांनी देखील महिलांच्या खात्यात पैसे सोडणे सुरू केले आहे, ज्यामुळे आता तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे. तुम्ही मेसेज चेक करा, पण फक्त या 8 बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला कुठलाही मेसेज येणार नाही. तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून कट होणार आहे, ज्याचं कारण असणार या 8 बँका. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने 2 विशेष नियम लावलेले आहेत, ज्यामध्ये एक बँकांचा नियम आहे ज्या अंतर्गत 8 बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होतील, तर दुसरा नियम जो आहे तो सगळ्यात भयानक आहे, जो KYCचा नियम आहे. आता ज्या बहिणींनी KYC केलेली नाहीये किंवा ज्यांनी केलेली जरी असेल तरी देखील त्यांना आता प्रॉब्लेम होणार आहे. ज्या महिलांना पती नाही, ज्या महिलांना वडील नाही आणि त्यांनी KYCमध्ये त्यांना अडचण येत आहे, तर त्या महिलांचा देखील खूप मोठा प्रॉब्लेम आता होणार आहे.
सरकारने पहिल्यांदाच महिलांच्या 3 वेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत, ज्यामुळे सर्व महिलांना सरसकट हा लाभ आता मिळणार नाही. मग कोणत्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे, कोणत्या महिलांना ऑक्टोबरचा 16वा हप्ता मिळणार नाही, हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण 2 नव्या नियमानुसार ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण होत असल्यामुळे आज सकाळी 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ अचानक बंद करण्यात आलेला आहे. त्याचं कारण होतं या 8 बँका. या 8 बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्ही सावध होऊन जा, तुम्हाला बँक खाते बदलून घ्यावे लागतील, अन्यथा तुम्ही कायमस्वरूपी अपात्र व्हाल. तसेच या वितरणामध्ये काही जिल्हे असे आहेत की जिथे वितरण होणार नाहीये. पूर्वी सरसकट सर्व महिलांना सगळ्या बँकेमध्ये पैसे यायचे, पण यावेळेचे नियमामध्ये आमूलाग्र बदल झाले आहे. अतिशय काटेकोरपणे नवीन नियमानुसार ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण होत असल्यामुळे लक्षपूर्वक सगळे नियम आता पाहिले जाणार आहेत. ज्या महिला बँकेच्या नियमात बसतील तसेच eKYCच्या नियमात बसतील त्याच महिलांच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता आता जमा होणार. ज्या महिला eKYCच्या नियमात बसणार नाही तसेच ज्या महिलांचं बँक खातं रद्द झालेल्या बँकेत असेल तर त्यांना आता कुठल्याही प्रकारे लाभ मिळणार नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं कोणत्या महिलांना 16व्या हप्त्याचे वितरण होत आहेत, कोणत्या 8 बँका याच्यातून रद्द करण्यात आलेल्या आहेत, कोणत्या 2 नियमानुसार वितरण होणार आहे, KYC जर केली नसेल तर हप्ता मिळणार आहे का, हप्ता येण्यासाठी कोणत्या बँकेत खातं असणं आवश्यक आहे, आज कोणत्या 12 जिल्ह्यात पैशांचं वितरण होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. तुम्हाला जर 1500 रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ पुढचे 2 मिनिटे फक्त लक्षपूर्वक पाहत राहा. आज, उद्या आणि परवा अशा 3 वेगळ्या याद्या सरकारने जाहीर केल्या आहेत, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी 12 जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज 100% लाडक्या बहिणींच्या खात्यात या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार. फक्त तुमचं बँक खातं या 8 बँकेमध्ये नसणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वचन दिले, त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहे. लाडक्या बहिणींना पैसे दिल्याशिवाय बँका बंद करू नका, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस द्यायचा होता, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण उशीर झाल्यामुळे आता ऑक्टोबरचा एकत्रित हप्ता देणं सुरू करण्यात आलेले आहे. 3-4 दिवसांपासून बँका बंद होत्या, त्यामुळे पैसे आता तात्काळ 76 तासांच्या आत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्याचे आदेश आत्ताच देण्यात आले. पण यावेळेस पैशाचं जे वितरण आहे ते वेगळ्या पद्धतीने होत आहे, कारण की लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या संदर्भात मोठा नियम बदललाय, ज्यामुळे 8 बँकांची खातेही रद्द करण्यात आलेली आहेत. या 8 बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांनी खाते उघडलेले आहे, ज्यांना 15 हप्ते देखील याच बँक खात्यात मिळालेले आहेत. पण आता इथून पुढे हे खाते अजिबात चालणार नाहीत. त्यामुळे तुमचं जर खातं या बँकेत असेल, ज्याची यादी पुढे दाखवणार आहेत, तर ते तुम्हाला तातडीने बदलून घ्या, असे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले. मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी जाहीर केली आहे. ज्या रद्द झालेल्या बँका आहेत त्याची यादी तुम्ही पाहून घ्या, अन्यथा तुम्हाला खात्यात जमा होणार नाही. कारण की पहा, 5 मिनिटापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील बहिणींची माफी मागितली आहे. ते म्हणाले, पैसे द्यायचे होते, थोडासा उशीर झाला, अडचणी आल्या, पण आता पैसे दिले जाणार. आज खरंच महाराष्ट्रात पैशांचा पाऊस पडणार आहे, कारण की आज, उद्या आणि परवा दररोज 12 जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार आहे. बहिणींनो, नाराज होऊ नका, खुश करण्यासाठी आम्ही प्रचंड प्रयत्न करत आहोत, असे एकनाथ शिंदेंनी सांगितलं. तसेच बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी 2 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत.
ज्यामध्ये eKYC जी होती तिची प्रक्रिया आता थांबवण्यात आलेली आहे. आता eKYC तुर्तास करण्याची गरज नाहीये. तुम्ही न्यूज देखील पाहू शकता. आता सरकारने निधी वितरणाची सगळी तयारी केली असून जवळपास 3 ते 4 हजार कोटीचा निधी हा अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी देखील पैसे वितरणाच्या चेकवर सही केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. जर तुम्ही आज या लिस्टमधल्या 12 जिल्ह्यात राहत असाल तर आज तुम्हाला पैसे येणार आहेत. उद्याच्या 12 जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर उद्या येणार आहे आणि परवाच्या 12 जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर परवा येणार आहे. 100% फिक्स 36 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार. फक्त बँकांचे नियम पाळा. या 8 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही. मग त्या कोणत्या 8 बँका आहे की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं आहे? पोस्टात खातं असणाऱ्या बहिणींना देखील एक महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली आहे. त्यामुळे बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका. आता पहा, ज्या ज्या बहिणींना सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा झाला त्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजला पैसे द्यायचे होते पण थोडासा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, तुम्हाला 2 हप्ते 100% मिळणार म्हणजे मिळणार, असा इशारा त्यांनी दिला. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मिळून एक निर्णय घेतला असल्यामुळे आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार. पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी बहिणींना एक अर्जंट इशारा दिलाय. लाडकी बहीण अंतर्गत मिळणारा हा जो हप्ता आहे हा सर्व बहिणींना मिळणार नाहीये, कारण की ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींची एक वेगळी यादी तयार केली आहे. एक वेगळी यादी काल रात्रीत मंजूर झालेली आहे. 2 नव्या नियमानुसार विशेष महिलांची यादी तयार करण्यात आली. आता या 2 नियमांमुळे बऱ्याचशा बहिणी बाहेर गेलेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या बहिणींना हा हप्ता मिळणार नाही. या यादीमधून बऱ्याचशा बहिणींची नावं वगळण्यात आलेली आहेत, त्यामुळे हा जो लाभ आहे हा सरसकट आता मिळणार नाही. फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत गेलेलं आहे त्याच बहिणींना आज, उद्या आणि परवा 16वा हप्ता त्याचा मेसेज जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींची यादी तयार करत असताना केलेल्या पडताळणीमध्ये 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ आता डायरेक्ट बंद करण्यात आलाय. पहा, 2 कोटी महिलांच्या यादीतून 26 लाख बहिणी आता डायरेक्ट वजा झालेल्या आहेत. त्यामुळे त्या बहिणीला आता ऑक्टोबरचा एकत्रित हप्ता अजिबात मिळणार नाही. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलं की सरसकट हप्ता नाहीये, फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत असणार त्यांचं नशीब चमकणार. ज्या बहिणींचं खातं या सांगितलेल्या बँकेत असणार त्यांचीच आज लॉटरी लागणार. आणि ज्या बहिणींचं नाव असूनही त्यांचं जर या 8 बँकात खातं असेल, पोस्टात खातं असेल तर त्यांना प्रचंड मोठी अडचण होणार आहे. 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्या गेलेल्या आहेत. त्याआधी 50 लाखांचा आकडा होता, म्हणजे 50% बहिणीच आता शिल्लक राहिलेल्या आहेत आणि त्यांनाच ऑक्टोबरचा हप्ता येणार अशी माहिती मिळाली. पण बँकांचा नियम बदलल्यामुळे 8 बँक अशा आहेत की ज्यांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळला असल्यामुळे त्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. पूर्वी सगळे हप्ते या बँकांवर आलेले आहेत, पण आता इथून पुढे या बँकांची नावे रद्द करण्यात आली. मग आता कोणत्या त्या 8 बँक आहेत की ज्यांची नावे रद्द झाली आहे? या बँकांची नावे कोणती असणार आहे? बऱ्याचशा महिलांची म्हणजे यामध्ये खाते असल्यामुळे आता ही नावं ऐकल्यावर महिलांना धडकी बसणार आहे, कारण की आता बँकांमध्ये गर्दी होणार आहे. त्यामुळे सविस्तर हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे.
सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की कोणते 12 जिल्हे, आजचे 12 जिल्हे कोणते आहेत, उद्याचे 12 जिल्हे कोणते, परवाचे 12 जिल्हे कोणते, कोणत्या दोन नियमानुसार ही यादी तयार झालेली आहे, कोणत्या दोन नियमानुसार लाडक्या बहिणीला योजनेतून बाहेर काढलं आहे, कोणत्या 8 बँकांची नावे आलेली आहेत की ज्याच्यात पैसेच येणार नाही, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहोत. पहा, 2 मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा. पहा, लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या, दिवाळीला वाट पाहिली, बोनस आला नाही, भाऊबीजला वाट पाहिली, ओवाळणी आली नाही, भाऊबीज होऊनही बरेच दिवस झाले, 1 रुपया खात्यात आला नाही, फक्त सप्टेंबरचा हप्ता दिला. बहिणी प्रचंड नाराजी होत्या. ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने एक अगदी वेगळा निर्णय घेतला, ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबरच्या हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली. बँकांना स्पष्ट सांगितलं, कुठल्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही, बंद करू नका. 2 ते 3 दिवसांमध्ये हा जो पैसा आहे तो बँकांना दिलाय आणि तो सगळ्या बहिणीला द्यायचा आहे. फक्त 2 नियमानुसार बहिणींची वेगळी यादी तयार केली, 2 अटीनुसार पैशांचं वितरण सुरू झालं. मग कोणते ते 2 नियम आहेत, ते 2 नियम कोणते की ज्यानुसार पैशांचं वितरण होणार आहे, सगळं सविस्तर सांगतो पहा. आता ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी कोणते 2 नियम लावले, कोणत्या 2 नियमानुसार पैशांचं वितरण होतंय, आजचे 12 जिल्हे कोणते, कोणत्या 8 बँकेत पैसे येणार नाही, लक्षपूर्वक पहा. आता लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर वितरणाचा निर्णय घेतला गेला. लाडक्या बहिणीला दिवाळी बोनस यायचा, भाऊबीज यायची होती, पण सुट्ट्या आल्या, सरकारचा निर्णय घेण्यामध्ये उशीर झाला, बँकांना याद्या देऊन टाकल्या आणि त्यामुळेच आज, उद्या आणि परवा जिल्ह्यांमध्ये जे आहे वितरण सुरू केलं. फक्त 2 नियमाच्या अंतर्गत याचं वितरण होणार आहे. आता त्यामुळे सगळ्यात आधी आपण पाहतोय की 2 नियम कोणते आहेत, कोणत्या 2 नियमानुसार पैशांचं वितरण होतंय. त्यामुळे तुम्हाला समजेल की तुम्ही या 2 नियमात बसत असाल तरच पैसे येतील. आणि सगळ्यात पहिला मुद्दा, बँक खातं. पहा, आता तुम्ही नियमात जरी बसले तरी तुमचं जर बँक खातं या 8 बँकात असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. पहा, बऱ्याचशा बँकांचं विलिनीकरण झालंय, मर्जिंग झालंय. पहा, आता देना बँकेमध्ये बऱ्याचशा महिलांनी खातं उघडलं होतं जेव्हा योजना सुरू झाली होती, तेव्हा तिचं विलिनीकरण बँक ऑफ बडोडामध्ये झालं. आता ज्यांचं देना बँकेत खातं होतं त्यांनी आता बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेलं आहे. त्यांचा कसा प्रॉब्लेम होणार पहा, सांगतो. त्यांनी काय करायचं, बँकेमध्ये जाऊन त्यांचा IFSC code आणि पासबुक चेंज करून घ्यायचं, कारण की जुना IFSC code असेल तर पैसे येण्यामध्ये अडचण येणार. त्यानंतर तर विजया बँकेचा बँक ऑफ बडोदामध्ये झालं, सिंडिकेट बँकेचा कॅनरा बँक, अलाहाबाद बँकेचे इंडियन बँक, त्यानंतर Oriental Bank of Commerce, Punjab National Bank, United बँकचं त्यामध्ये पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर स्टेट बँकेच्या सहयोगी बँक यांचं स्टेट बँकेत झालं, आंध्रा आणि कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकमध्ये झालं. आता तुमचं जर खातं या विलिनीकरण केलेल्या बँकेमध्ये असेल तर तुम्ही ते चेक करा, तातडीने तुमचं खातं बदलून घ्या. आता पोस्टातील खात्याचा नेमका काय मुद्दा आहे तो आपण पुढे पाहूया, पण त्याआधी लाभार्थ्यांची अंतिम यादी कशी तयार केली जात आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळणार की नाही याची खात्री होईल.
पहिला नियम, अर्ज करण्याची वेळ. योजनेचा लाभ खंडित झालेल्या अनेक भगिनींना सप्टेंबरचा हप्ता अचानक मिळाल्यामुळे त्या अपात्र झाल्या नाहीत असे वाटू लागले. मात्र हे लक्षात घ्या, योजनेच्या नियमानुसार जून 2024 आणि जुलै 2024 या 2 महिन्यात ज्यांनी अर्ज भरले त्याच भगिनी पात्रतेच्या नियमात बसणार आहेत आणि त्यांनाच ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आपण या 2 महिन्यात अर्ज भरला असल्यास कमेंट करून नक्की कळवा. दुसरा नियम, अखंडित हप्त्यांची अट. ज्या महिला पहिल्या नियमात बसतात त्यांना दुसऱ्या नियमाचेही पालन करणे आवश्यक आहे. जून जुलैमध्ये फॉर्म भरूनही जर तुम्हाला मध्येच कोणत्याही कारणास्तव, उदाहरणार्थ काही त्रुटींमुळे किंवा अपात्रतेच्या निकषांमुळे काही हप्ते मिळाले नसतील, जसे की एप्रिल मे पासून बंद होऊन फक्त सप्टेंबरचा हप्ता मिळाला, तर अशा बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही. ज्या महिलांनी जून जुलैमध्ये अर्ज केला आणि सगळे 15 हप्ते न चुकता मिळाले त्याच बहिणींचा लाभ यापुढे सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. लाभ घेण्यासाठी आता राष्ट्रीयकृत म्हणजे नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकांचीच खाती चालणार आहेत. ज्या बँकांचं विलिनीकरण झालं आहे म्हणजे मर्जिंग झालंय किंवा ज्या कोऑपरेटिव्ह बँक्स किंवा सोसायटीज आहेत त्यांची खाती अजिबात ग्राह्य धरली जाणार नाहीत. केवळ संपूर्ण देशभर कार्यरत आणि आधार संलग्नता होणाऱ्या बँकांचीच खाती यापुढे वैध ठरतील. EKYCची प्रक्रिया सरकारने मध्यंतरी एक अफवा उठली की थांबवली थांबवली, पण पहा सरकारने अजून क्लिअर त्याच्याविषयी काही सांगितलेलं नाहीये. अजूनही तारीख तीच आहे आणि ज्यामुळे मुद्दा परत तोच आहे. बहिणीला परत तेच टेन्शन येत आहेत की काय होणार आहे. बऱ्याचशा महिलांचे पती नाहीयेत, काहींचे वडील नाहीयेत, मग त्यांनी नेमकं काय करायचं हा मुद्दा परत तिथे उपस्थित होत आहे. त्यामुळे हा परत एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी बनणार आहे. त्यामुळे आता लवकरच यावर काहीतरी सोल्युशन निघणार, त्यावर आपण व्हिडिओ परत घेऊनच येऊ. पण तरी तोपर्यंत तुम्ही KYC करण्याचा प्रयत्न करा. तुमचं जर सगळं के असेल तर गाफील राहू नका. KYC त्या ठिकाणी करणं अतिशय गरजेचं आता होऊन बसलेलं आहे. जर तुम्हाला या माहितीबद्दल किंवा योजनेबद्दल काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.